नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ANJANEY ACADEMY आपलं स्वागत आहे. मी विशाल विठ्ठलराव काजळे आणि आज आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत की जे काल संयुक्त गट क मुख्य परीक्षा झालेली त्याच्यामध्ये चालू घडामोडीचे जे 10 प्रश्न आलेत ते प्रश्न कुठून आलेत, कसे आलेत, आयोगाचा पॅटर्न काय होता, आयोगाने कसा फिरवलाय, काय केलंय आणि आपल्या नोट्समधले कुठले आहेत, म्हणजे नोट्समध्ये, टेस्टमध्ये, Telegramवर आहेत, सगळं डिटेल वाईज विश्लेषण आपल्याला पाहायचंय. एक एक प्रश्न सुरुवातीला पाहूया आपण की आयोगाचा नेमका दृष्टिकोन कसा आहे, प्रश्न विचारण्याबाबत काय आहे. तर एकूण 10 प्रश्न आहेत. त्यातला आता हे संयुक्त गट क मुख्य परीक्षा आपल्या बॅचमधून आलेले काही प्रश्न, त्यांचं विश्लेषण पाहायचं आहे आपल्याला. त्यातला पहिला प्रश्न विचारला होता आयोगाने, थायलंडच्या माजी पंतप्रधान पायतोंगटान शिनावात्रा या कोणत्या राजकीय पक्षाचे नेते आहेत? आता असाच प्रश्न मागच्या आता कंबाईन ग्रुप बी मेन्स झाली 29 जूनला, त्याच्यामध्ये पण एक विचारलेला आहे घाना देशाच्या पंतप्रधानाविषयी. पंतप्रधान त्यांनी स्वतः सांगितलं, यांनी पण स्वतः सांगितलंय आणि त्यांची पार्टी विचारली किंवा पक्ष विचारलाय. आता ह्या प्रश्न आधी बँकिंग साईडला असे प्रश्न होते, आता ते MPSC ने कॉपी करायला सुरुवात केली. तर हा आपला ऑगस्ट 2024 मध्ये घेतलेला प्रश्न आहे. थायलंडच्या सर्वात तरुण 37 वर्षीय पंतप्रधान बनलेत त्या मी तुम्हाला शिकवताना एक ट्रिक सांगितली होती कसं लक्षात ठेवायचंय. पायतोन म्हणजे पायतान, टॉर्न म्हणजे फाटलंय, शिवायला गेलतो एका वात्रट मुलीकडे, मुली म्हणजे ह्या पंतप्रधान, यांना वाईट म्हणत नाहीत आपण, फक्त लक्षात ठेवण्यासाठी सांगितलं तुम्हाला, ठीक आहे. पायतान टॉर्न म्हणजे फाटलंय, शिवायला गेलतो एका वात्रट मुलीकडे, असं मी सांगितलं होतं, तुम्हाला ते लक्षात ठेवायचं होतं. अजून एक, आता ह्यांनी आयोगाने काय विचारलं होतं, त्यांचा पार्टी. तर आपल्या ह्याच्यामध्ये काय असतं, एका ग्रुपमध्ये एखादा तरी मित्र असतो तो फेकाफेकी करतो, पण ह्यांनी काय केलं माहिती का, ह्यांची पार्टी काय करते, थाळी फेकते. हे पण सांगितलं तुम्हाला मी की लक्षात कसं ठेवायचंय, थाई फ्यू, फ्यू थाई, तुम्ही दोन्ही उलट जरी केलं तरी तिथं ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसणारच आहे फ्यू थाई पार्टी, थाळी फेकणारी पार्टी त्यांची, ठीक आहे. फेकणारा मित्र असतो आपला, तसं यांचं थाळी फेकणारी पार्टी आहे. ओके, हा एक प्रश्न विचारला. आणि मागच्या जवळपास 3 वर्षामध्ये आयोगाने पहिल्या वेळेस संयुक्त गट क मुख्य परीक्षेमध्ये करंट अफेअर व्यवस्थित विचारलंय. मागच्या वेळेस तर आउट ऑफ बॉक्स होतं, त्याच्या मागं पण आउट ऑफ बॉक्स होतं की मिनिमम त्याच्यातले 2-3 प्रश्नच फक्त आपले रेग्युलर करंट मधले होते, बाकी आयोगाने कुठून आणले होते ते आयोगालाच माहीत. पण ह्यावेळेस पहिल्या वेळेस काय केलं आहे माहिती का आयोगाने, ज्याने अभ्यास केलाय प्रश्न नोट्समधले आहेत, ठीक आहे. आता हा एक झाला नियुक्त्या. आणि विशेष म्हणजे आपल्याला सगळे प्रश्न शेवटी बघायचे, कोणता प्रश्न म्हणजे कोणत्या महिन्यातला होता, कोणत्या टॉपिकवर होता, सगळे एकत्र केलंय, ते पुढे पाहू आपण. फक्त एक प्रश्न बघून घेऊ आधी, ह्याचं उत्तर काय सांगायची गरज नाही तुम्हाला, फ्यू थाई पार्टी. अजून एक प्रश्न होता 11 नंबरचा, सर्वोत्कृष्ट पार्श्वगायकाचा 70वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार अरिजित सिंगला टिंबटिंब या गीतासाठी प्रदान करण्यात आलाय. त्याचा हा प्रश्न आयोगाने काय विचारला, त्याच्या मागचं सगळ्यात मोठं रिझन आहे. आधी याचं उत्तर सांगतो तुम्हाला. केसरिया हे ब्रह्मास्त्र पिक्चर मधलं गाणं आहे. आपण फक्त एवढंच घेतलं होतं की सर्वोत्कृष्ट मेल प्लेबॅक सिंगर अरिजित सिंग याला ब्रह्मास्त्र या चित्रपटासाठी भेटलाय. ब्रह्मास्त्र केसरिया गाणं होतं त्या ब्रह्मास्त्रमधलं. आणि ह्या चारपैकी फक्त एकच गाणं आहे जे ब्रह्मास्त्र पिक्चर मधलं आहे, बाकी सगळे तुम्हाला चित्रपट पाठ आहेत, तुम्हाला ते गाणे पण पाठ आहेत, ठीक आहे. त्याच्यामुळे सांगायची काही गरज नाही. हे ज्यांनी बॉलिवूडचे गाणे ऐकायचा नाद आहे त्यांना हा प्रश्न त्यांच्यासाठी होता. आता हे तुम जो साथ हो, मला वाटतं तमाशा पिक्चर मधले, तेरे हवाले लाल सिंग चड्डा मधले आणि झुमे जो पठाण हे पठाण पिक्चर मधले. ठीक आहे, असू द्या, आपल्याला सगळं पाठ असतं, फक्त योग्य वेळी ते आठवत नाही. आता हे ब्रह्मास्त्र पिक्चर मधलं घेतलं होतं, एवढंच घेतलं होतं आपण. आता एवढं जर डिटेल वाईज जर घेतलं म्हणलं ना तर आपले नोट्स फार मोठे होऊन जातात, ते शक्य नसतं. त्यामुळे काही प्रश्न लॉजिकवर लावायचे असतात किंवा ह्याच्यावर काय. अजून एक, आता आयोगाने प्रश्न काय विचारला, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता SSC CGL किंवा जे UPSC तुम्ही उत्तर भारतामध्ये सध्या परीक्षा बघताय, आपल्या जशा सरळ सेवा असतात ना तशा बँकिंगमधल्या, तर तिथं वाद चालू होता गीतावरून की त्यांनी काही बी विचारलंय, डीजे वाले बाबू मेरा गाना बजा दो, हे गाणं कोणी लिहिलंय, कोणी कमबॅक केलाय, ती सिंगर काय, त्या गाण्याचं काय, अरे काही पण विचारले प्रश्न. त्याच्यावरून आंदोलन छेडण्यात आलं, त्यांना न्यायालयात खेचण्यात आलं, त्याच्यावरून फार मोठा वाद झाला. आणि आयोगाने बरोबर तिथलंच कॉपी केलंय, फक्त एवढंच आहे की आयोगाने दर्जा मेंटेन केलाय. त्यांनी विचारलाय 70 राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, त्यातलं गाणं त्यांनी दिलंय आणि विचारलंय की सॉरी चित्रपट पुरस्कार भेटला अरिजित सिंगला, हे स्वतः दिले त्यांनी आणि सांगितले त्यांनी लिहिलेलं गाणं कोणतं आहे. हा दर्जा आहे आपल्या आयोगाचा. ठीक आहे, आपल्या उत्तर भारतासारखं नाहीये काही पण डीजे वाले बाबू मेरा गाना बजा दो कोणी लिहिलंय, कोणी कमबॅक केलाय, काय ते फालतू म्हणाय. ठीक आहे, त्याच्यामुळे आयोग आयोग आहे आपला, दर्जा आपला मेंटेन आहे. आपण घेतलं होतं फक्त अरिजित सिंग याला ब्रह्मास्त्र चित्रपट जे गाणे आहेत ना त्यासाठी त्याला हा 70 राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला आहे. ठीक आहे, तर आता ही न्यूज मला वाटतं ऑगस्ट 2024 मधली. दरवर्षी कोणता दिवस, तिसरा प्रश्न होता, दरवर्षी कोणता दिवस जागतिक आनंदी दिवस म्हणून साजरा केला जातो? एक नॉर्मल प्रश्न आहे की दिनविशेषवर आता आयोगाने प्रश्न विचारायला सुरुवात केली, मागच्या 3-4 वर्ष आयोगाने बंद केलं होतं पूर्णपणे, आता हळूहळू विचारायला सुरुवात केली. त्यातलं विचारलं त्यांनी एकदम नॉर्मल विचारलं बेसिक, 20 मार्च आंतरराष्ट्रीय आनंद दिवस, आणि असं काही नाही दिलं त्यांनी की थीम किंवा इयर दोन्ही पण दिलेलं नाहीये. मग हा प्रश्न 2000 नाही, ज्यावेळेसपासून सुरुवात झाली ना आतापर्यंत तो प्रत्येक वर्षी येऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये असं बेसिक इयर नाही. आपण 24 पकडला त्यांनी, 20 मार्च आंतरराष्ट्रीय दिन हा 2024 आहे, त्याची थीम होती. 25चा पण घेतलेला आहे, काय अडचण नाही, तर असतो 20 मार्च. आणि अजून एक दिनविशेष आयोग तिथंच विचारतं जिथं मी ट्रिक बनवून ठेवलेले आहेत, असं काही फिक्स नाहीये, पण आपण तिथं ट्रिक लावलेले आहेत. ह्याच्या आधी मागची जी 29 जूनला कंबाईन मेन्स झाली त्याच्यामध्ये एक ट्रिक सांगितली होती मी तुम्हाला, वेब नावाची, W E आणि B, हे 22 तारीख आहेत, 22 एप्रिल, 22 मार्च, 22 एप्रिल आणि 22 मे. ते बायोडायव्हर्सिटी डे आहे ना, हा आयोगाने विचारला आहे कंबाईन मेन्सला, आणि राज्यसभा मेन्सला पण हा विचारलाय, अर्थ डे विचारलाय. म्हणजे जिथं जिथं आपण ट्रिक सांगितलं त्यांना शिकवतो आणि बरोबर आयोग तिथंच प्रश्न बनवत आहे. आता इथे ट्रिक काय सांगितलं तुम्हाला मी 20 मार्चची, की आनंद चिमणी पाहायला वनात गेला, पाणी पिलं, हवामान बिघडलं आणि त्याला क्षयरोग झाला. 20 पासून ते 24 मार्च पर्यंतचे जेवढे दिवस आहेत ना ते ट्रिकमध्ये बसवलेले होते आपण. एकदा लेक्चर बघा मागचे काढून, त्याच्यामध्ये सगळे ट्रिक सांगितलेले आहेत. आणि जिथं आपली ट्रिक सांगितली की समजून जातं तिथं दरवर्षी, म्हणजे एक वर्ष जरी सोडलं, कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये तो प्रश्न असतोच, त्याच्यामुळे आपल्या ट्रिक कामाचे आहेत. सांगतो, एक भाषेची पण ट्रिक सांगितली समोर, त्याच्यावर पण प्रश्न आला ह्याच परीक्षेमध्ये. ओके, ट्रिक नजरअंदाज करू नका. आपल्या ट्रिक डेंजर आहेत. डेंजर म्हणण्यापेक्षा मागच्या 10 वर्षाचा अनुभव आहे. आयोग कुठं काय विचारतंय एकदा ट्रिकमध्ये पाठ करून ठेवायचं, डोक्याला ताण नाही द्यायचा. ठीक आहे, आनंदी दिवस विचारला. आता दिनविशेषवर विचारण्याची पद्धत सुरू केली आयोगाने, त्याच्यामुळे दिनविशेष पण जरा सिरियस घ्या.
पुढचा प्रश्न होता पुरस्कारावर, आणि विशेष म्हणजे 10 प्रश्नापैकी 3 प्रश्न पुरस्कारावर, 2 प्रश्न नियुक्त्यावर होते. म्हणजे या 2 टॉपिकमध्ये तुमचा अर्ध कव्हर होतो करंट अफेअर, आणि ते पण 6 महिन्यातले आतलेच आहेत बरं. सांगतो मी कोणते काय शेवटी बघू. आता लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2024 त्यांनी विचारला, एकदम बेसिक प्रश्न विचारला आणि एकदम वन लाईन मध्ये विचारला की बाबा ग्रुप सीची मुख्य परीक्षा आहे, असे प्रश्न असतात, हे अनुभव आहे आपल्याला. तर जुलै 2024 मध्ये आपण घेतलेला आहे, हा 2023 आहे. ठीक आहे, तर 42 होतं ते पुरस्कार सुधा मूर्ती यांना तो मिळालेला आहे. सगळं डिटेल वाईज घेतलंय आणि बरोबर एक वर्षानंतर म्हणजे जुलै 2025च्या नोट्समध्ये व्हिडिओमध्ये आपला ह्या वर्षीचा आहे हा की तो 42 आहे ना, 43 आपला नितीन गडकरी साहेबांना मिळालेला आहे, तो पण घेतला. त्याच्यामध्ये सुधा मूर्ती यांचं पण नाव आहे, कारण इथं 3-3चा नियम तुम्हाला मी सांगतो ना पुरस्कारामध्ये, आयोग 3-3चा नियम इथं फॉलो करतं, लक्षात ठेवा बरं. यावेळेस त्यांनी 6चा नियम लावलाय, 6 ते 2.5चा, तो पुढे सांगतो तुम्हाला. 3-3चा नियम कसं, एक्झाम डेटच्या आधी 3 महिन्यापर्यंत आयोग एकही प्रश्न विचारत नाही, आतापर्यंत इतिहासात कधीच नाही. फक्त एकदा कोरोनामध्ये राज्यसेवा 6 महिन्यामध्ये झाल्या तेव्हा त्यांनी 2.5 महिन्याचा एक प्रश्न विचारलेला आहे, तो फक्त अपवाद आहे एक फक्त, तिथून पुढे कधीच नाही. आणि 3 वर्षापर्यंत आयोग एक प्रश्न, 1-2 प्रश्न नेऊन घालतं, यावेळेस पण त्यांनी घातलेत नेऊन 2.5 वर्षावर, ते दाखवतो मी तुम्हाला शेवटी. ठीक आहे, तर इथं पुरस्काराबाबत 3 पुरस्कार कधी लक्षात ठेवायचे, या वर्षीचा, पाठीमागचा आणि त्याच्या पाठीमागचा, किंवा मग जास्तीत जास्त पहिला पुरस्कार, हे 4 पॉईंट्स महत्वाचे असतात, 4 पुरस्कार. ओके, हा एक सुधा मूर्ती यांना भेटलाय, हा नॉर्मल प्रश्न आहे. भारतात आता एक ज्यावेळेस मी तुम्हाला शिकवतो ना त्यावेळेस मी प्रत्येक वेळेस काय सांगतो की जिथं पहिला शब्द येतो तिथं तुम्हाला एक स्टार करून ठेवायचा आहे. तो का करायचा ना, तो यासाठी करायचा आहे. तर भारतात पहिला ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले, त्याचं उत्तर तामिळनाडू आहे. आणि हा प्रश्न आपल्या टेस्ट सिरीज मधला पण आहे बरं, टेस्ट सिरीज मध्ये पण असे सेट केलेलं आहे, सेम कॉपी पेस्ट आहे. असो डिसेंबर 2024 मध्ये घेतला होता, समुद्रावरील पहिला काचेचा पूल तामिळनाडूमध्ये उद्घाटन झालंय आणि पहिला आहे, इथं तुम्हाला एक स्टार करून ठेवा सांगितलेला असतो त्यावेळेस. ठीक आहे, ते पहिला त्याचं सगळं नाव वगैरे कोणी उद्घाटन केलंय डिटेल वाईज जेवढं पाहिजे तेवढं मी आणून ठेवलंय. आणि विशेष म्हणजे आपला डाटा सगळ्यात कमी आहे. तुम्हाला जरी नोट्स मोठ्या वाटत असल्या, हे फोटोमुळे किंवा रिकामी जागा सोडल्यामुळे आपल्या नोट्स थोड्या मोठ्या वाटतात, पण त्याच्यामध्ये डाटा नाही आहे. एवढा मोठं पेज आहे त्याच्यात फक्त 4 ओळी आहेत. जर आपला कंपाईल केला ना डाटा तर फार कमी होऊन जाईल, सगळ्यात कमी, पण सगळ्यात डाटा सर्वात कमी पण मार्क सगळ्यात जास्त देतो आपल्या नोट्स. ओके, हे तामिळनाडू याचं उत्तर. आणि पहिल्या घडामोडी आयोग विचारतात सरासरी, सगळ्यालाच माहिती आहे, नॉर्मल गोष्ट आहे. आता इथं त्यांनी काय केलंय, पुरस्कार विचारले, त्या तिसरा पुरस्कार म्हणजे तिसरा पुरस्कारावरचा प्रश्न आहे. तर त्यांनी 4 खेळाडू दिलेत आणि त्यांचे क्रीडा प्रकार विचार असं सांगितले, आणि त्यांनी स्वतः सांगितलंय की बाबा ह्या 4 क्रीडापटूंना अर्जुन पुरस्कार मिळालाय. या आयोगाची पहिल्यापासून एक सवय, कंबाईन मेन्सला म्हणजे ग्रुप बी आणि ग्रुप सी दोन्हीला पण आयोग असे प्रश्न विचारतोय, हे पहिल्यापासून अपेक्षित आहेत आपल्याला. मागचे जर तुम्ही प्रश्नपत्रिका पाहिल्या ना तर सेम असे दिसतात. आता ह्याच्यामध्ये आता सगळ्याला माहिती आपला प्लेअर कोण आहे, स्वप्नील सुरेश कुसळे, हा आपला नेमबाजी. त्याचं सगळ्यांनी इंटरव्ह्यू पाहिलेत, त्याच्या आईवडिलाकडं त्याची म्हणजे नेमबाजीसाठी जे लागते बंदूक वगैरे ते घ्यायला पैसे नव्हते, मग त्यांनी कसा संघर्ष केला काय हे सगळ्यांनी पाहिले. ठीक आहे, तर हे सगळ्याला माहिती आहे. आयोगाने पण ऑप्शन असे सेट केलेत की जिथं तुमचं डोकं खायला आयोग. ठीक आहे, आपण काय म्हणतो, ठीक आहे डचं एक पाहिजे, डचं एक इथं एक आहे, डचं एक इथं एक आहे, डचं एक इथं एक आहे, 3. हा म्हणजे हा ऑप्शन काटला 3 नंबरचा. आता काटाकाटी करावं लागते अशा ऑप्शनमध्ये, काटछाट. नंतर जर्मनप्रीत सिंग, सिंग म्हणलं की आपल्याला वाटतं की हॉकीमध्ये असेल काहीतरी, ठीक आहे, कारण सिंग म्हणजे कसं पंजाबचे लोक सगळे हॉकीमध्ये जास्त आहेत, त्याच्यामुळे 2 सिंग सिंग हॉकीवर आता जोडा लागतील, ते काय डोकं लागत नाही. तिसरा आहे वंतिका अग्रवाल. आता ही बुद्धिबळपटू ही अपवादात्मक आहे, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस बुद्धिबळ वगैरे पाहता ना ते, मग आता हे थोडंफार ज्याला माहिती असतं ते लावतो 1 वर 4. मग आता तुम्ही म्हणाल अ चं 4 पाहिजे आणि ड चं 1 पाहिजे, तर असे दोन ऑप्शन निघतात, 1 आणि 4. आता दुसरा ऑप्शन काटला, आता राहिले फक्त 50-50. आता 50-50 मध्ये कसं, ज्याला कन्फर्म माहिती आहे की जर्मनप्रीत सिंग आणि अभय सिंग कशामध्ये, तो अभय सिंग आहे क्वॅशमध्ये आणि जर्मनप्रीत सिंग आहे हॉकीमध्ये. हे तुम्ही फोटोमध्ये पाहू शकता, इथं अभय सिंग आहे क्वॅशमध्ये आणि हा जर्मनप्रीत सिंग हा इथं हॉकीमध्ये. ज्याला एक्झॅक्ट माहिती आहे त्यालाच हे उत्तर निघतंय, तुक्का लागून निघत नाही. लक्षात ठेवा, तुक्के लावायचा प्रयत्न केला मी पण नाही लागत, ठीक आहे, त्याला प्रॉपर लागतंय, टेन्शन घ्यायचं नाही. 32 खेळाडू पुरस्कार आहेत, त्यातले आपले व्यवस्थित पाठ करायचे आधी. हे बघा, खिलारी सर आहेत, यांचा इंटरव्ह्यू पण आपण घेतला होता, हे पण घेतले होते आपण. स्वप्नील सर आहेत, त्यांचं पण आपण हिरोमध्ये नाव घेतलं होतं की आपले माणसं आधी पाठ करा, बाकीचे उत्तर हळूहळू सुटतात. फक्त एकदा बघायचं होतं. आणि विशेष म्हणजे फोटो सहित आणले होते मी तुमच्यासाठी, हे फक्त एकदा बघून ठेवा. त्याच वेळी सांगितलं होतं असा प्रश्न फ्रेम होऊ शकतो आणि बरोबर तो झालाच. ओके, हे नॉर्मल जानेवारी 2025 मध्ये हे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत आणि हे घोषित 2024 मध्ये झालेले बरं, 25ला त्यांना दिले. नंतर पुढचा प्रश्न आहे नियुक्तीवर. जानेवारी 2025 मध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली? सचिव विचारले त्यांनी बीसीसीआयचे सचिव, हा ते होते देवजीत सेकिया. ही नियुक्ती बघितली होती डिसेंबर 2024 मध्ये, म्हणजे त्यांनी पदभार 1 जानेवारीला स्वीकारलाय, त्याच्यामुळे इथे जानेवारी लिहिलं त्यांनी. ठीक आहे, जानेवारीला जरी पदभार स्वीकारला त्यांची नियुक्ती डिसेंबर महिन्यामध्ये करण्यात आली आणि आपण डिसेंबर महिन्यामध्ये ते पाहिले होते की कोण आहेत ते कार्यकारी सचिवपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. देवजीत सेकिया पदभार स्वीकारला. मग जय शाह ऑलरेडी त्या पदावर कार्यरत होते, ते आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये गेले, त्यांचा फोटो सहित घेतलं होतं. नंतर जय शाह यांचं पण घेतलं होतं. ठीक आहे, जय शाह यांच्यावर मला वाटतं नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 4 महिन्यामध्ये सलग 4 न्यूज आपण जय शाह यांच्यावर घेतलेले आहेत. त्यांच्यापैकी ही एक न्यूज आहे, त्यांच्यावर आयोगाने प्रश्न विचारलाय. ज्या न्यूज सलग चर्चेत राहतात ना 4-5 वेळेस, 2-3 वेळेस, तर आयोग नेहमी विचारतात. ठीक आहे, नियुक्ती विचारली आहे, एकदम सोपी आहे. आणि ग्रुप सीचा खरंच सांगतो, करंट अफेअर सोपं होतं आणि जे आपले विद्यार्थी आहेत ना त्यांचे मला मेसेज येतात कालपासून, तर जवळपास 7-8 7-8 सगळ्यांचे बरोबर आहेत नॉर्मली. आणि जर जास्तीत जास्त डोकं लावले त्यांनी 9 बरोबर आहेत, आउट ऑफ कोणाचेच नाही आहेत. का नाही आहेत ते 2-3 प्रश्न थोडे डीप होते. ठीक आहे, ते पाहिजेत आपल्याला, पाठीमागचे पण होते थोडे. अजून एक, आता इथपर्यंत झाले करंटचे प्रश्न. हा जीएस मधला पॉलिटी मधला प्रश्न आहे. मी का घेतलाय तर तुम्हाला एप्रिल 2023 मध्ये मी तुम्हाला सगळ्या ट्रिक सांगितल्या होत्या भाषेसंबंधित, एकदाच सांगितलं होतं, पूर्ण टॉपिकच क्लिअर केलं तुमचं. त्यातली पहिली ट्रिक सांगितली होती संन्यासी, सरस्वती ज्ञानपीठ साहित्य अकादमी, आपल्या ज्या पुरस्काराला भाषा म्हणजे पुरस्कार असतात आणि त्यांच्या ज्या भाषा असतात त्यांच्यासाठी 8व्या अनुसूचीमध्ये किती 22 भाषा आहेत, पहिल्या 14 होत्या, नंतर आता 22 झालेले आहेत. मग त्या संन्यासीमध्ये काय, सरस्वतीला 22 आहेत, ज्ञानपीठला 23 आहेत आणि साहित्य अकादमीला 24 आहेत, तिथं सांगितलं होतं. नंतर हे सिंधूचा मणी कोणी नेला, मागचा प्रश्न काढा कंबाईन मेन्स पेपर, त्याच्यामध्ये हा विचारलाय सिंधूचा मणी कोणी नेला. हे बोडोमस हे नॉर्मल आहे, हे जे दरवेळेस आयोग विचारत राहतं, त्याच्यामुळे एकदाच सगळ्या नोट्स व्यवस्थित आपलं ट्रिक व्यवस्थित पाठ करून ठेवायच्या आणि नंतर डोक्याला ताण नाही घ्यायचा, मार्क पाठ करत राहायचं. ठीक आहे, हा जीएस जरी असला आपण ट्रिकमध्ये घेतलाय म्हणून इथे घेतलाय, नाही तर ह्याचा ना आपला करंटचा काही संबंध नाहीये, पण ठीक आहे, आलाय प्रश्न असो आपल्या ट्रिक मधला आहे म्हणून आपण तो कव्हर केलाय, बाकी काही नाही. ट्रिक कामाच्या असतात, त्या का असतात तर आता काल आपले जवळचे मित्रच आहेत, त्यांचे गणिताचे 20 पैकी 18 बरोबर आहेत आणि ते राहिलेले 2 आहेत ना, त्यांना वेळ नाही पुरला. आता ते इंजिनियर टॉपर आहेत किंवा इंजिनिअरिंगमध्ये जर त्यांचं शिक्षण झालंय तर ते वेगळी गोष्ट आहे. पण तुम्ही विचार करा, जर त्यांचा हे ट्रिक वगैरे जर सगळं ऑलरेडी माहीत असते की हे कोणत्या कशामध्ये भाषेत काय आहे, तर त्यांचा तिथं वेळ वाचतो ना, अर्धा मिनिटं म्हणजे 30 सेकंद जरी वाचले ना तुमचे तर फार मोठा फरक पडतो. त्यांचा तिकडे एखादा गणिताचा प्रश्न सुटू शकतो. गणिताचे पण मुलांचे बऱ्यापैकी बरोबर आले आहेत, त्यांचे 18 बरोबर आहेत आतापर्यंत, हायेस्ट मी ऐकलेले 18 आहेत. त्यांना 2 सोडायचे होते, येत होते, पण वेळ नाही पुरला. आता अजून एक, आता हा प्रश्न आहे, लेक व्हिक्टोरिया खालीलपैकी कोणत्या देशांच्या सीमांनी वेढलेले आहे? आता हा प्रश्न फक्त आणि फक्त gktoday मध्ये होता, हा कोणत्याच नोट्समध्ये नाही, मराठीमध्ये अवेलेबलच नाहीये. माझ्या डोळ्या खालून गेलता पण मी घेतला नव्हता. का? तर असे प्रश्न आयोग विचारत नाही, हे UPSCचा डेट आहे, आपल्याला घ्यायची गरज नाहीये, म्हणून मी बाजूला काढला होता. आणि आयोगाने तसे 2 प्रश्न ह्यावेळेस विचारलेत की जे आपण घेत नाहीत पण आयोग ते विचारलेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये हा एक आहे लेक व्हिक्टोरिया. आणि हा तुम्हाला भूगोलचा जरी वाटत असला की हा भूगोलचा विचारला किंवा आंतरराष्ट्रीय भूगोलमधला प्रश्न आहे, तसं नाहीये, हा करंट अफेअरचा प्रश्न आहे जो की gktoday जानेवारी महिन्यामध्ये घेतला होता आणि सेम जशा तसं दिलं. तर त्याच्यामध्ये काय झालंय, जे व्हिक्टोरिया लेक आहे ना, जगातलं 2 नंबरचं सगळ्यात मोठं लेक आहे ते, तर त्याच्यामध्ये प्रदूषण वाढलंय आणि ते हळूहळू कमी होतंय. तर त्याच्यामुळे सध्या वाद चालू आहे. पर्यावरणामध्ये हा घटक आला जानेवारी 2023 मध्ये gktoday घेतलेला आहे. हा प्रश्न gktoday मधला आहे. आयोगाने gktoday सोडलं होतं मध्ये, आता परत एकदा gktoday कडे आयोग वळलंय, त्याच्यामुळे आपल्याला आता घेणंच आहे. आतापर्यंत आता हा प्रश्न ऑलरेडी माझ्या डोळ्याखालून गेलता जानेवारी महिन्यामध्ये, पण मी घेतला नाही, कारण हे काय हे आपलं नाहीये, सोडा, UPSC मध्ये येईल पर्यावरणामध्ये, आपल्याला काही काम नाही, म्हणून मी बाजूला टाकलं, आयोगाने तेच उचललं. ठीक आहे, आता काळजी घेऊ, UPSC पण आपण उचलू. आणि अजून एक, जे जुने कार्यकर्ते असतात त्यांना माहित असते की एखादा नवीन प्रश्न दिसलाय की जो कोणत्याच पुस्तकात नाही. आता हा प्रश्न कोणत्याच मराठीच्या मासिकात कुठंच दिसणार नाही तुम्हाला. ठीक आहे, कोणी जर म्हणत असेल आपले आउट ऑफ आले तर नाही आले, हा प्रश्न नाहीये कोणाकडेच. ठीक आहे, मी पण काढतो डाटा, मला पण माहिती आहे. तर लेक व्हिक्टोरिया जर असा प्रश्न दिसला की जो पुस्तकात नाही कुठंच नाही, तर एक नॉर्मल एक ट्रिक वापरतो आम्ही. एक तर 1 नंबरचं उत्तर असतं, नाही तर 4 नंबरचं उत्तर असतं. ह्याच्यामध्ये काय आहे, टांझानिया, युगांडा, केनिया. कुठे? टांझानिया, युगांडा, केनिया, हा 1 नंबरचं उत्तर निघलं. ठीक आहे, सुदान, सोमालिया नाही आहे, पण हे 50-50 म्हणजे 2 आणि 3चं कधीच नसतं. तुम्ही कधी बघा, जे प्रश्न कोणत्याही GS मधले असो किंवा करंट मधले असो, नवीन आहेत, काहीतरी नवीन आलंय, ह्याची एक ट्रिक आहे, 1 नाही तर 4 मारायचं. आता ते तुमच्या लक भाग्यावर आहे, डिपेंड तुमचं कसं लक साथ देतं त्या दिवशी, त्यानुसार असतं ते. ठीक आहे, असं काय फिक्स नसतं, पण 1-4 हे आमचा नॉर्मल लॉजिक आहे. ओके, असो, हा प्रश्न आपला नाहीये. आणि जसं तुम्हाला वाटतं की हा प्रश्न मी वाचलाय, मला यायला पाहिजे होता, माझ्याकडून चुकला, घरी आल्यावर पश्चाताप होतो तुम्हाला, ठीक आहे, जेवण करताना झोपताना, तसं तुमच्यापेक्षा 1000 पट मला पश्चाताप होतो, कारण माझ्यावर 10,000 विद्यार्थी डिपेंड आहेत की मी जो डाटा काढतो ना त्याच्यावर ते विश्वास ठेवून आहेत. मग मला विचार करा, रात्री झोप येत नाही की असं जर माझ्याकडून काही हुकलं, म्हणजे ऑलरेडी ते दोन्ही प्रश्न माझ्या डोळ्याखालून गेलते, नोट्स हाताखालून गेलत्या, पण मी ते घेतले नाही, बाजूला काढले की नाही असं काही विचारत नाही आयोग, पण घेतले. ठीक आहे, आणि पुन्हा मी जास्त काय घेतलं तुम्ही परत म्हणता की सर नोट्स मोठे होत आहेत, आपण 2-3 पेज एक्स्ट्रा वाढवू, पण ह्यावेळेस आता असा डाटा कव्हर करायला सुरुवात करू. आयोगाने थोडासा पॅटर्न चेंज केलाय.
ओके, तर हे आउट ऑफ आले नाही आपल्या यावेळेस, त्याचं कारण हे आहे की हे डाटा मी सोडला होता, मिस केला आणि कोणाचेच आले नाही, आपलेच नाही, कोणाचेच नाही. अजून एक, आता हे राजवटीचं प्रतीक आहे सेंगॉल राजदंड, ह्याच्यावर राज्यसेवेला प्रश्न येऊन गेलाय. जे आपली नवीन संसद भवन आहे, मे 2024 मध्ये त्याचं उद्घाटन झालं आणि 2024च्या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये हा प्रश्न जायला तर विचारला आयोगाने, पण तिथं सेंगोल हा कोणत्या राजवटीचं प्रतीक आहे हा प्रश्न आता विचारला आयोगाने. म्हणजे आयोग जे म्हणतो ना आपण 3-3चा नियम, इथं पाळला आयोगाने. 2.5 वर्षापूर्वीचा प्रश्न आहे हा, मे 2024चा आहे. एक्झाम कधी झाली आहे? सप्टेंबर 2025 मध्ये. ठीक आहे, सप्टेंबर 25, बघा मोजा किती, 2.5 वर्षापूर्वीचा प्रश्न आहे. तुम्हाला जे सांगितलं होतं ना मी नोव्हेंबर जून ते जून करायचं, ते ह्यासाठी सांगितलं होतं. 1-2 प्रश्न असे मुद्दाम सोडावं लागतात. ठीक आहे, असो. आणि आता सांगितलं ते कुठंच नाहीये ना, त्याचं उत्तर काय असतं, 1 नाही तर 4 असतं, जे आपल्याला माहीतच नाही किंवा लॉजिक लावायचं आपल्याला काहीतरी. असं हे जुनं नाही आहे पुस्तकामध्ये सगळ्या ठिकाणी, आणि चोल आहे ज्यांनी राज्यसेवा वगैरे दिलेलं असतात किंवा ज्याला माहीत असतं, ऑलरेडी वाचलं व्यवस्थित करंट अफेअर, त्याला माहीत असते. ठीक आहे, तर हे संगलचा सर्वप्रथम वापर मौर्य साम्राज्यामध्ये झाला 32 ते 84 मौर्य काळामध्ये झाला होता, नंतर सगळ्यांनीच वापरलं होतं. हे चुकीचं, थांबा एक मिनिट, हे घेऊ नका, मौर्य घेऊ नका इथं, ह्याचं उत्तर चोल आहे. इथं बघा, during the Chola era the Sengol repeat was consider a sacred symbol of authority. ठीक आहे, चोल बरोबर आहे. हे थोडं चुकले, स्टेटमेंट चुकले. ठीक आहे, चोल बरोबर आहे इथं उत्तर. हे इथं फोटोमध्ये बघा, जरी आपण घेतलं असतं तर आपण असं घेतलं असतं, त्यावेळेस आपण नवीन होतो, जास्त डाटा घेत नव्हतो आपण सुरुवातीला. मे 2023 ची गोष्ट आहे. ठीक आहे, ह्याचं उत्तर चोल आहे. अजून एक प्रेरणा पुरस्कार. आता हा प्रश्न जशाल तसा gktoday मधला आहे. आता ते gktoday इथं बसत नव्हतं म्हणून मी इथं मराठीमध्ये आणलंय तुम्हाला, आणि हे मी डोळ्या घालून घालून सोडून दिलं की नाही असलं काही विचारत नाही. एखादी योजना वगैरे जर असेल स्पष्ट, म्हणजे गुजरातची जरी असली तरी पण एखादी योजना असेल एखाद्या राज्याची तर ती आपण घेतो, पण हे सोडून दिलं मी. त्याच्यामध्ये काय विचारलं त्यांनी, प्रेरणा 15 जानेवारी ते 15 जानेवारी 24 ते फेब्रुवारी 24 या कालावधीत गुजरातमधील वाडीनगर येथील एका स्थानिक शाळेत प्रायोगिक टप्पा सुरू करण्यात आला. हे स्टेटमेंट जशा तसं gktoday मधले. ठीक आहे, हे बरोबर आहे. प्रेरणा हा साप्ताहिक निवासी कार्यक्रम आहे जो इयत्ता 5वी ते 8वी पर्यंतच्या निवडक विद्यार्थ्यांसाठी संचित केला गेलेला आहे. हे चुकीचं आहे, कारण तो 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी निवडक विद्यार्थ्यांसाठी आहे. हे स्टेटमेंट चुकीचं आहे. आणि आपलं काय असतं माहिती आहे का, आपल्याला जे माहित नसतं आपण ते काय करतो, वरीलपैकी सर्व बरोबर करायचा प्रयत्न करतो, पण तसं नाही. इथं आयोगाने फसवलंय, इथं फक्त ए बरोबर आहे. ठीक आहे, हा एक प्रश्न आपल्यातला नाहीये. हे दोन प्रश्न माझ्या डोळ्याखालून गेले होते, पण मी नोट्समध्ये घेतले नाही, कारण हे आपला पार्ट नाहीये म्हणून मी सोडून दिले ते. पण असो, काय अडचण नाही. जेवढे 10 पैकी 8 जरी आले तरी मोठी गोष्ट आहे. आले तर आपले 8, राहिलेले 2 आता पुढच्या वेळेस काळजी घेऊ, व्यवस्थित डाटा करू, जसा आयोग करतो तसा. आयोगाने पॅटर्न फिरवला की आपण पण पॅटर्न फिरवायचा, बाकी काहीच करायचं नाही. आता इथपर्यंत झाले आलेले सगळे प्रश्न आयोग आतापर्यंतच्या आपल्या लेक्चरमधले. आता टेस्टमधले पण आपले काही प्रश्न आहेत, कॉपी पेस्ट आहेत बरं, लक्षात ठेवा. पण कॉपी पेस्ट जरी असले तरी आपल्याला आयोगावर कॉपीराईट मारता येत नाही, तसं काही नसतं, नाही तर आयोग आपल्याला मारेल. असो, भारतातील पहिला ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? हा टेस्ट सिरीज मधला प्रश्न आहे. आपल्या टेस्ट सिरीज ह्या UPSC आणि बँकिंगच्या धर्तीवर, म्हणजे त्यांचे जे इंग्लिशमध्ये असतात ना, त्यांचं आम्ही मराठीत ट्रान्सलेट करतो. जवळपास 2,500 ते 3,000 प्रश्नातून जवळपास 150 ते 200 प्रश्न आम्ही व्यवस्थित घेतो, जे आपल्या नोट्समध्ये नाही येते. त्यामधले काही प्रश्न डायरेक्ट कॉपी पेस्ट येते.
तर ब्रिजचं उद्घाटन कुठं झालं हे बघा, भारतातील कोणत्या भारतीय राज्याने देशातील पहिल्या काचेच्या समुद्री पुलाचे अनावरण केले, हे आता आम्ही ट्रान्सलेट केलंय. आता हे आयोगाचं आहे, आयोगाची मराठी थोडी भारी असते, आयोगाची लेवल वरची असते. भारतातील पहिला ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? सेम आहे ना, फक्त थोडं चेंज केलंय. त्यांनी तामिळनाडू 3ला दिले, आपण तामिळनाडू 1ला दिले. असो, अजून एक प्रश्न आहे कॉपी पेस्ट. पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीला लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला? टेस्टमध्ये घेतला होता. आता हे नॉर्मल प्रश्न आहे, ह्याला काही विशेष काही सांगायची गरज नाहीये. ऑनलाईन मधले जुलै 2024 मधल्या टेस्टमधला हा प्रश्न झाला रिपीट आलेला आहे. नंतर परत आहे थायलंडच्या ज्या माजी पंतप्रधान आहेत पायटॉंग सिनवात्रा या कोणत्या राजकीय पक्षाचे नेते आहेत, हा प्रश्न आलेला होता. तर आपण फक्त नियुक्तीमध्ये म्हणजे ऑगस्टच्या 24च्या जे टेस्ट सिरीज आहे ना आपली, त्याच्यामध्ये आपण नियुक्त्या पाहिल्या होत्या, फक्त जोड्या लावामध्ये सगळ्या नियुक्ती एकत्र केल्या त्या, पण पार्टी वगैरे ना तिकडे घेतली होती. जसं कंबाईन मेन्सला, कंबाईन गट ब मेन्सला 29 जूनच्या जसं विचारलं होतं घानाचे पंतप्रधानांचा पक्ष, तर पंतप्रधान नियुक्त्यामध्ये घेतले होते आणि त्यांची पार्टी ना ती टेस्ट सिरीजमध्ये घेतली होती. आयोगाने कॉपी पेस्ट डायरेक्ट प्रश्न तसा केलेला आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. जरी आपल्या नोट्समध्ये नाही दिसला प्रश्न, आपल्या टेस्टमध्ये फिक्स असणार म्हणजे असणार. ठीक आहे, सगळी सोय करून ठेवली तुमची. आता हे चोल राज्याचं होतं ते सेंगोलची स्थापना केली आहे, तर हे टेस्टमध्ये फक्त एक घेतलं, सोन्याचा मुलामा असलेला चांदीचा राजदंड होता तो. असो, ह्याच्यात काही आला नाहीये, जवळपास बी नाहीये प्रश्न, पण घेतलाय टेस्टमध्ये. नंतर आता हे अरिजित सिंगचा एक प्रश्न होता, तर इथं फक्त एक स्टेटमेंट घेतलं होतं, सर्वोत्कृष्ट मेल प्लेबॅक सिंगर अरिजित सिंगला भेटले, पण आयोगाने त्याच्या पुढची चाल खेळली, त्याचं गाणं विचारलंय केसरिया. ठीक आहे, नंतर जागतिक आनंदी दिवस हे नॉर्मल आहे, हे प्रश्न टेस्टमधले आले तरी काही नाही, नॉर्मलच असतं ते. 20 मे, 20 मार्च तेच आहे, 20 मार्च, काही अडचण नाही. हे टेस्टमधले पण आपले कॉपी पेस्ट होतात. अजून एक, आता आपला ANJANEY ACADEMY Telegram channel आहे, हे पहिलं होतं जे हॅक झालंय ते आता बंद आहे. हे आपलं दुसरं आहे, 12,000चं प्लस गेलं आता. तर त्याच्यावरचे जे आपण दररोज 5 प्रश्न घेतो ना, त्यातलेच प्रश्न आयोगाने विचारलेत. हे बघा, अलीकडे बीसीसीआयच्या सचिव पदावर कोणाची नियुक्ती केली आणि कधी टाकलं होतं आपण, जानेवारी 2025ला टाकलेला आपण हा प्रश्न, म्हणजे हा प्रश्न जानेवारी 2025 रोजी टाकलेला आहे. दररोज 5 वाजता आपले प्रश्न असतात 5, त्यामधला हा प्रश्न आहे देवजीत सैकिया, बरोबर 3 नंबरला, आयोगाने पण 3 नंबरला विचारलंय. नंतर दरवर्षी आंतरराष्ट्रीय आनंद दिवस हे तर नॉर्मलच आहे 20 तारखेला. ठीक आहे, हे प्रश्न पण सोडत चला, आयोगाच्या आधी तुम्हाला आणून देतो, फक्त तुम्ही सोडा, आयोगाचे नाही पण अंदाज आहे एक. ओके, Telegram चॅनलमध्ये दर्जा आहे आपल्या, काय अडचण नाही. हे बघा, हे अर्जुन पुरस्कार घेतले होते, सुधा मूर्ती यांचा पुरस्कार पण Telegram वर आपल्या आलेला आहे. Telegram वरचं कसं आहे, हे 70वे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार हे पण घेतलेत. नंतर काचेचा पूल पण आहे. Telegram वरचे 6 प्रश्न आहेत. ठीक आहे, 6 पेक्षा जास्त असतील पण तेवढेच मी सध्या घेतले मुद्दाम. Telegram चॅनलवरचं काय वैशिष्ट्य आपलं, दररोजचा डाटा आहे ना तो आम्ही Telegram वर आणतो का, तर जे बँकिंग आणि UPSC जे मॅगझिन असतात ते थोडे यायला वेळ लागतात, 2-2.5 महिने पाठीमागे चालतात ते, तर त्यांचा डाटा घेण्यासाठी मला थांबावं लागतं थोडं. पण जे सरळ सेवा भरती करतात किंवा अजून इतर एक्झामचे तयारी करतात त्यांच्यासाठी आपण Telegram चॅनल सुरू केलेलं आहे. दररोजचा डाटा त्याच्यावर आम्ही जेवढा लागतो ना तेवढं तिथं टाकत असतो. जरी मागचे 2 महिन्याचे नोट्स नसल्या तरी दररोजच्या न्यूज आपल्या असतात, त्याच्यामुळे काय तुम्हाला हे नाही पडत, म्हणजे टेन्शन येत नाही. ठीक आहे, आता इथपर्यंत झाले सगळे प्रश्न घेतलेले, 10च्या 10 प्रश्न आपण पाहिले, कोणते आले, कुठून आले, आपल्या नोट्समधले कुठले होते, काय होते. आणि सध्या पितृ पंधरवडा चालू आहे, ते एक म्हणतात बाप दाखवणार श्रद्धा घाल, तशी गत सगळं केलं आपण, आता सगळे बाप वगैरे सगळे बघितले. ठीक आहे, असो तर आता इथं बघायचं आपल्याला कोणता प्रश्न कशा कोणत्या टॉपिकवर होता, त्याच्यामध्ये त्याचा महिना आणि वर्ष कोणता होता हे. ठीक आहे, एक्झामची डेट तुम्हाला माहिती आहे सप्टेंबर, तर पण ते तिथून पाठीमागं आयोगाने कुठपर्यंत विचारलंय हे पण बघून घ्या. आता सगळ्यात पहिले एक टॉपिकचे विश्लेषण करू थोडं. 3 प्रश्न हे पुरस्कारावर आहेत, हे 2 पुरस्कार आणि हा एक पुरस्कार. ठीक आहे, हे 3, 2 प्रश्न नियुक्त्यावर आहेत, ही एक खालची एक नियुक्ती, ही एक नियुक्ती आणि ही एक नियुक्ती. ठीक आहे, म्हणजे फक्त 2 टॉपिकवर तुमचे अर्धे प्रश्न आहेत, नियुक्त्या आणि पुरस्कार. आणि आपल्या नोट्सचं जे वैशिष्ट्य असं आहे की मी मुद्दाम नोट्स अशा बनवल्यात की सुरुवातीला नियुक्त्या घेतल्यात फोटोसहित, नंतर पुरस्कार घेतलेत, कारण हे दोनच टॉपिक असे आहेत की जे अर्ध करंट अफेअर कव्हर करतात. ठीक आहे, त्याच्यामुळे ते घेतलेले आहेत. नाही तर बाकीचे तुम्ही मासिक किंवा मॅगझिन वगैरे तुम्ही पाहिले असतील ना, त्याच्यामध्ये पहिले राजकीय, आर्थिक, सामाजिक, ठीक आहे, ते मोठं आहे, आपलं थोडं वेगळं आहे. ठीक आहे, 5 झाले. नंतर राजकीय मधला एक विचारलंय, योजना एक विचारली आहे, पर्यावरणाचा एक विचारला, लेक व्हिक्टोरिया, दिनविशेषवर एक प्रश्न विचारलाय, आर्थिक घडामोडीमधला एक प्रश्न आहे, बाकीचे राहिले 5. आता एक तुम्हाला याच्या आधी मी काय सांगितलं होतं, जून ते जून करायचंय. ठीक आहे, का करायचंय ते ह्याच्यामुळे करायचंय, जून ते जून. आता हे जून ते जून का सांगतोय, ते वरचे 3 प्रश्न सोडून द्या, खालचे 7 प्रश्न हे 12 महिन्यातले त्या जून ते जून मधले, नाही ते बाकीचे 3 प्रश्न आहेत ना ते आउट ऑफ बॉक्स किंवा पाठीमागचे आहेत ते. आणि हा मेचा तर फारच दूरचा आहे, ते एवढं करायची गरज बसत नाही, तुम्हाला करायची गरज नसते एवढी, तरी पण एकदा बघून घ्या. हे सेंगोलचा प्रश्न आहे ना, हा मे 2023 मधला आहे. ओके, म्हणजे जवळपास 2.5 वर्षापूर्वीचा आहे, एक्झाम डेटच्या आधी 2.5 वर्ष. नंतर हा प्रेरणा कार्यक्रम आहे तो जानेवारी 2024चा आहे. आता एक्झाम झाली सप्टेंबर महिन्यामध्ये, मग जवळपास हे 10 आणि ते 12 म्हणजे 22 महिने पाठीमागे गेला. नंतर लेक व्हिक्टोरिया पण जानेवारी 2024 मधला आहे. आणि हे दोन्ही प्रश्न gktoday मधले आहेत, दोन्ही. ठीक आहे, gktoday हे दोन्ही प्रश्न, बाकीचे सगळे आपल्या नोट्समधले आहेत, काय अडचण नाही. आनंदी दिवस मार्च 24 किंवा 25 केला तरी चालतंय, 25 मध्ये बी तोच आहे, 24 मध्ये पण तोच आहे. लोकमान्य टिळक पुरस्कार जुलै महिन्यातला आहे. 70वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार ऑगस्ट 2024 मधला आहे. थायलंडच्या माजी पंतप्रधान त्यांचा पक्ष विचारलाय ऑगस्ट मधला आहे, म्हणजे लक्षात ठेवा ऑगस्ट मधले 2 प्रश्न आहेत, ऑगस्ट 24 मधले, जानेवारी 24 मधले 2, ऑगस्ट 24 मधले 2. नंतर भारतातला पहिला काचेचा पूल डिसेंबर 2024 मधला आहे हा. नंतर अर्जुन पुरस्कार आणि बीसीसीआय सचिव हे जानेवारी 2025 मधले आहेत, म्हणजे जानेवारी 25 मधले 2, जानेवारी 24 मधले 2, ऑगस्ट मधले 2, बाकीचे फक्त खाली एकदा बघून घ्या. आणि अजून एक, तुम्ही जे मला टॉर्चर करत जाता सारखं सर पुढच्या कुठे आहेत, पुढच्या कुठे आहेत, पुढच्या नोट्सची वगैरे काही गरज नसते, आयोग पाठीमागे जास्त चाललंय. एक्झाम सप्टेंबर महिन्यात आहे, प्रश्न शेवटचा आला जानेवारी 2025 मधला. बघा आता विचार करा, तुम्ही म्हणता ते मग सर एक्झाम सप्टेंबरमध्ये, मग ऑगस्ट पण पाहिजे आम्हाला, काय करायचं ऑगस्ट घेऊन, जानेवारीचाच एक 2 प्रश्न आहेत फक्त, फेब्रुवारीचे पण नाही आहेत, म्हणजे जवळपास 8 महिन्यापूर्वीचे प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत. पण तरी पण लक्षात ठेवा, एक्झाम डेटच्या आधी 3 महिन्यापर्यंत तुम्हाला करायचंय. तुम्ही इथं 8 महिने जरी म्हणत असले ना की चला आयोगाने 8 महिने आधी विचारला करायची गरज नाही, नाही, 3-3चा नियम पाळायचा. 3 महिने आधी 3 वर्षापर्यंत एखादा प्रश्न असतो तो येतो वरचा. ठीक आहे, आणि 2 प्रश्न तर तुम्हाला कुठं सापडले नसतील, मला नाही वाटत तुम्हाला प्रेरणा कार्यक्रम कुठं बघून तुम्ही वाचून किंवा हे केलं असेल, तुम्ही तुक्काच मारणार असणार, 100% तुम्ही तुक्का मारला आणि 100% तुमचा चुकला, कारण तुम्ही दोन्ही वरीलपैकी बरोबर केले असतील. तुमच्या जागी मी जरी असतो तर मी तेच केलं असतं. ठीक आहे, आणि लेक व्हिक्टोरिया तर कुठंच नाहीये, संबंधच नाही तुमचा लेक विक्टोरियाचा, त्याच्यामध्ये काही लॉजिक पण निघत नव्हतं, काही नव्हतं. त्यामुळे हे प्रश्न तुम्ही 3 वर्ष सोडून द्या, हे येतील नाही येतील हे तुमच्या हातात नाही आहेत, पण खालचे हे 7 प्रश्न तुमचे यायला पाहिजेत म्हणजे यायला पाहिजेत. हे बेसिक प्रश्न आहेत, हे सगळ्यालाच आलेत आणि आलेत बरं ऑलरेडी सगळ्या, म्हणजे आपले विद्यार्थीच नाही, जे नाही आहेत त्यांना पण आलेत, जे आहेत त्यांना पण आलेत. ठीक आहे, आता एक काही एक्स्ट्राऑर्डिनरी असतात की त्यांचे वरचे 1-2 तुक्के लागतात आणि मग त्यांचे 10 पैकी 9 तरी बरोबर येतात. हे कसं आहे माहिती आहे का, एमपीएससी फक्त तुम्ही अभ्यास केलाय, सगळं वाचून गेलात म्हणून तुम्हाला मार्क येतील असं नसतं. तो दिवस पण तुमचा पाहिजे, तुमचं लक पण तुमच्यासोबत पाहिजे, तुमचा अभ्यास पण त्याच लेवलचा झालेला पाहिजे. जेव्हा सगळ्या गोष्टी एकत्र मिळून येतात का त्यावेळेस मार्क येतात किंवा त्यावेळेस रिझल्ट येतात. ठीक आहे, असतो प्रत्येकाचा दिवस असतो, हर कुत्ते के दिन आते, आपण तर माणसं आहेत, आपले तर येणारच आहेत. ठीक आहे, हे झालं पूर्ण कंबाईन गट ब गट क मुख्य परीक्षा 2024चं विश्लेषण. आता जे तुम्ही आपल्या नोट्स आहेत ना प्रिंट करता किंवा हे करता त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, असे नोट्स आहेत एका पेजवर 4 प्रिंट करायचे आहेत, फोटोस आहेत नोट्स, हे बघून घ्या एकदाच. परत म्हणता तुम्ही सर ते फार मोठ्या झाल्यात की प्रिंट करायला जास्त पैसा जातोय, पैसा जात नाही मान्य, पण हे फोटोमुळे जास्त मजा येते नोट्स वाचायला. ठीक आहे, हे अशा नोट्स प्रिंट करा, त्याला बाइंडिंग बिंडिंग करून घ्या, पाठीमागून इथून 4 पाठीमागून 4. आणि नोट्स आपण अशा बनवलेल्या आहेत की एका महिन्याची रिव्हिजन एका तासामध्ये होते. आपला हा टार्गेट नाही आहे की 400 पेजची नोट्स बनवायची मग त्याच्यातून आउट ऑफ प्रश्न घ्यायचे, ते नाही. 40 पेजचीच बनवायची आणि त्याच्यामध्ये आउट ऑफ घ्यायचे किंवा जेवढे घेणं होतील तेवढे घ्यायचे. ठीक आहे, तर आता Telegram चॅनल आहे आपलं, जॉईन करून ठेवा. यूट्यूबची लिंक, ॲपची लिंक आहे. ही आपली बॅच आहे आणि आपली एकच बॅच आहे, एक म्हणजे एक फास्टॅग बॅच आणि एक साधी बॅच आहे, दोन्हीचं कंटेंट सेम असतं. दोन्ही फक्त एवढंच आहे की जे व्हिडिओ लेक्चर आहेत एकामध्ये 4 तासाचे, एकामध्ये 2 तासाचे आहेत. आणि ही बॅच कंटिन्यू सुरू राहते, म्हणजे जानेवारी 2023 पासून जशी सुरू झाली ना ही कंटिन्यू सुरू राहणार, जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत ती बॅच सुरू राहणार. अशी वेगळी वगैरे बॅच काही नाही आहे, हीच बॅच आहे. तुम्हाला जिथपर्यंत बघायचं तिथपर्यंत तुम्ही बघू शकता. आता जी येणारी जी राज्यसेवा आहे ना त्याला तुम्हाला जून 2024 ते मे 2024, एक मिनिट फक्त, जी येणारी राज्यसेवा आहे त्याला तुम्हाला मे 2024 ते जून 2025 पर्यंत व्यवस्थित करायचे येणाऱ्या राज्यसेवेसाठी बरं का. कारण फक्त करंट अफेअरमध्ये असं काही हे नसतं, स्ट्रॅटेजी वगैरे लॉजिक वगैरे काही नसतं, कोणता टॉपिक वगैरे हे पण काही नसतं. करंटमध्ये असतं तर फक्त एकच, किती वर्षाचं करायचंय आणि किती महिन्याचं करायचंय, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आणि व्यवस्थित करायचं. बाकी याच्यामध्ये काहीतरी लॉजिक सांगा, काहीतरी हे सांगा, काही नाही, स्ट्रॅटेजी वगैरे काही नाही आहे. जेवढे महिने दिलेत तेवढे व्यवस्थित करायचे. ते काय येईल काय नाही ते आयोगाला माहीत, सॉरी आयोगाला पण माहीत नसतं, ते पेपर सेटरला माहीत असतं. परत एकदा सॉरी, पेपर सेटरला पण माहीत नसतं ते त्याचा प्रश्न फिक्स होईल का नाही. ते कधी माहीत होतं, ज्यावेळेस तुम्ही पेपरला जाता, तुमच्या हातात पेपर पडताना फक्त ते सगळ्यात आधी तुम्हाला माहीत होतं की त्याच्यामध्ये कोणता प्रश्न आहे. ठीक आहे, आता तुम्ही तुमचं बघून घ्या आयोग काय विचारणार आहे. ठीक आहे, मागची प्रश्नपत्रिका बघत राहा, आयोग कसा पॅटर्न फिरवला आयोगाने, आयोगाला काय पाहिजे, किती पाहिजे, उगं करायचं म्हणून करायचं आणि करंट अफेअर्स करायचं आहे रात्रंदिवस, तसं करू नका. बाकीचे पण विषय आहेत ते पण व्यवस्थित करा आणि जेवढा कमीत कमी वेळ एका विषयाला होईल तेवढा कमी करायचा प्रयत्न करा. म्हणजे आता करंट अफेअरमध्ये मी काय केलंय, 16 सोर्स वापरतोय, त्याचं सगळं अनालिसिस करतोय, जेवढा डाटा आयोगाला लागतोय तेवढा आणून तुमच्यासमोर मांडतोय आणि त्याला फोटो जोडून देतोय, म्हणजे लवकर लक्षात राहतंय. बाकी काही नाही. आता तुम्ही मार्केटमध्ये गेले, सगळा कचरा भरलेला असतो, घे कचरा वाच, घे कचरा वाच. मला सांगा, एक रिव्हिजन मारायला तुम्हाला किती वेळ लागतो एक महिन्याचं? म्हणजे कोणतं जरी मॅगझिन घेतलं, त्यांना नावं नाही ठेवत, पण त्यांनी थोडाफार तरी विचार केला पाहिजे की मुलांना वेळेच्या मर्यादा आहेत, त्यांना थोडा वेळ कमी करून दिला पाहिजे, त्याचं स्वतः विश्लेषण करून दिलं पाहिजे. आपण ते करतोय, ठीक आहे, त्यांनी नाही केलं आपण करू, काय अडचण नाही, ठीक आहे. असो, आपल्या नोट्स अशा बनवल्यात की एका महिन्याची नोट्स रिव्हिजन एका तासामध्ये होतं. फक्त एवढंच करायचं तुम्हाला, जे आपला लेक्चर बघताना नोट्स प्रिंट करून आणायचे अशी फोटो सहित आणि समोर ठेवून फक्त महत्त्वाचे मुद्दे जे मी काळे निळे पिवळे केलेत ना ते फक्त हायलाईट करत न्यायचे, ठीक आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर नाही दिसणार, ब्लॅक अँड व्हाईट येत आपल्या, तर ह्यामध्ये फक्त पॉईंट हायलाईट करायचे तुम्हाला महत्त्वाचे, म्हणजे तिथं मी कलर चेंज केलेला आहे ना, तिथं जसं नोट्समध्ये केलं तसं सेम असं करायचं. ओके, असो ही बॅच आहे, व्हॅलिडिटी 6 महिने, फोटो सहित दोन्ही नोट्स आहेत, तुम्हाला जी वाटेल ती प्रिंट करू शकता. आणि मी मुद्दाम वॉच टाइम अनलिमिटेड का ठेवलाय, मी जेव्हा स्वतः तयारी करत होतो त्यावेळेस मी बँकिंग आणि UPSC ते बँकिंगचे एक्झाम जे असतात करंटचे, ते मी लेक्चर बघायचो. कधी जेवण करताना, दुपारी एक पाहायचो, संध्याकाळी एक पाहायचो, म्हणजे एक अर्धा पाऊण तास अर्धा पाऊण तास बघायचो दररोज. तर त्यातला फक्त अर्धा डाटा आपल्या कामाचा होता, अर्धा नव्हता, तरी पण मी ते बघत राहायचो की चला बाकीच्यापेक्षा बरे आहेत जरा, म्हणजे फोटो सहित ह्याच्या सहित असल्यामुळे लवकर लक्षात राहतात. तर मी त्याच थीमवर हे अनलिमिटेड व्ह्यू ठेवलेत की तुम्ही जेवण करताना जरी आपलं लेक्चर पाहिलं तरी पण तुमचं करंट अफेअर व्यवस्थित झालं पाहिजे, म्हणजे जास्त काही वेळ लावायची गरज नाही. का हेडफोन टाकून ऐकलं तरी चालतंय, आवाज काय आपला एवढा भारी नाहीये. आता काल एक जणांनी फरमाईश केली की सर म्हणे ते अरिजित सिंगचं तुम्ही गाणं म्हणून नाही दाखवलं लेक्चरमध्ये. आता मी जर गाणं म्हणलं <laughs> तर तुम्ही तुमचा स्वतःचा मोबाईल फोडून घेताल. असो, माझा आवाज मलाच ऐकू वाटत नाही, तुम्ही सहन करता ही फार मोठी गोष्ट आहे. ओके, ही बॅच आहे आपली, हे झाली बेसिक माहिती. इथपर्यंत होतं आपलं गट क मुख्य परीक्षेचं विश्लेषण. पुढचं तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक महिन्याच्या नोट्स व्यवस्थित प्रिंट करायच्या, व्यवस्थित रिवाईज करायच्या. ह्याच्यामध्ये कोणता शॉर्टकट नाही आहे ना, ह्याच्यामध्ये काही स्ट्रॅटेजी आहे, फक्त स्ट्रॅटेजी एवढीच आहे किती महिन्याचं करायचं आहे आणि किती वर्षाचं करायचं आहे आणि एक्झाम कधी आहे, बस एवढंच. ह्याच्यामध्ये जास्त डोकंच लावायचं नाही, जेवढ्या नोट्स दिल्या तेवढे व्यवस्थित करा, आउट ऑफ प्रश्न येऊन जातील. ठीक आहे, भेटूया परत, धन्यवाद.